राज्यात पोलीस भरती व सैन्य भरती प्रशिक्षणाच्या बाबतीत अग्रगण्य असणाऱ्या स्वराज करिअर अकॅडमीच्या चार विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. त्या पार्श्वभूमीवर स्वराज करिअर अकॅडमीचे संस्थापक सुनील काटकर यांनी त्यांची दहिवडी शहरातून ढोलताशाच्या गजरात मिरवणूक काढली. त्यानंतर त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यामध्ये मयूर घाडगे, मुंबई कारागृह police, Shrikant Lavate, ARO Pune, Indian Army training पूर्ण, ऋतुराज पवार, ARO पुणेमधून इंडियन आर्मीमध्ये निवड झाली असून सौरभ पवार, पुणे AROमधून इंडियन आर्मीमध्ये निवड झाल्याबद्दल त्यांचा स्वराज करिअर अकॅडमीच्या वतीने सन्मान करण्यात आला. त्यानंतर अकॅडमीचे संस्थापक सुनील काटकर यांनी त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दरम्यान अनिल काटकर, डबल महाराष्ट्र केसरी अमोल लवटे यांच्यासह मान्यवर व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरांबद्दल एक वाक्य सांगतो. एक गलती करे उसे अनजान कहते हैं, एक गलती करे उसे अनजान कहते हैं, 10 गलती करे उसे इंसान कहते हैं, 10 गलती करे उसे इंसान कहते हैं, 100 गलती करे उसे शैतान कहते हैं, और एक भी गलती जो ना करे उसे भगवान कहते हैं, और जो बार बार जो गलती करता है उसे पाकिस्तान कहते हैं. उनके गलतियों को जो माफ करता है उसे हिंदुस्तान कहते हैं. और उस जो हिंदुस्तान के मिट्टी से बना है उसको कमांडो सुनील काटकर सर कहते हैं.
आज आपण येथे जे 5 विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभासाठी जे जमलेले आहात, याआधी भरपूर सत्कार समारंभ झालेले आहेत, पण मी सरांना एक सांगू शकतो, येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला इथंच 500 विद्यार्थ्यांचा सत्कार करायचा आहे. तो वेळ आपल्याला खूप लांब नाही, तो वेळ जवळ आलेली आहे. तर मी जी विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभासाठी या अकॅडमीचे संस्थाचालक सन्माननीय सुनील काटकर सरांना आमंत्रित करतो. सत्कार या अकॅडमीचे संस्थाचालक सन्माननीय सुनील सरांना अशी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करून घ्यावा. ते निवड झाल्याबद्दल मी अनिल सरांना अशी विनंती करतो की त्यांचा सत्कार करून घ्यावा.
लवटे. मी राहणार तनाळीत आहे. मी कास्टिंग आणि मी इथं आलतो पहिल्यांदा की माझं पहिल्यांदा पेपरमध्ये सिलेक्शन झालं होतं. सिलेक्शन झाल्यानंतर मी सुनील सरांना फोन लावला. सुनील सर, माझं वजन जास्त आहे म्हणलं, मला काय रनिंग होत नाही. मग मी आणि भावा इथं आलो आणि प्रॅक्टिसला सुनील सरांनी थोडं जास्तच भर दिलता आमच्यावरती. रात्री पुणे आरची पोरं सगळे इथं झोपत होते हॉलमध्ये, बाकी सगळे हॉलमध्ये. थंडीत आम्ही सगळेजण इथं झोपत होतो. सुनील सरांनी एक फोनमध्ये सुनील सर बाहेर येत होतं आणि बरीच मुलं होती आमच्यासोबत, आता पण आहेत. मग तुम्ही पण कष्ट केलं पाहिजे थोडं आणि सुनील सरांचं नाव आपल्या महाराष्ट्रात पूर्ण आता पण गाजले, अजून पण गाजले पाहिजे. ठीक आहे.
धन्यवाद मनापासून इथं एवढ्या उन्हात थांबल्याबद्दल. सकाळी उशीर झाल्यापासून तुम्ही थांबलाय, त्याच्यामुळे धन्यवाद तुमचं पहिल्यांदा. माझं नाव सौरभ पवार, मी मंगळवेढामधून आहे. मी काय तुमच्यासारखं झालतो इथं, ऋतुराजसोबत आलतो इथं, त्याच्यासोबत ते पाहुणा आहे माझा, त्यामुळं नंतर काय इथंच आर्मीचा पेपर दिला, ग्राउंड पण सरांसोबत केलेलं इथं, त्याच्यामुळं काय नाही. धन्यवाद.
धन्यवाद.
माझं नाव ऋतुराज पवार. मी 2 वर्ष झाले इथं प्रॅक्टिस करतो होतो. आम्ही तिघजण मिळून आलतो, मी, अनंत आणि कार्तिक. कार्तिकचं आता MSF मध्ये झालतं. माझं झालं, आता फक्त अनंत राहिलाय. अनंत सत्कारासाठी आम्ही परत येऊ. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांना भगवा झेंडा, राजमुद्रा, युद्धकलेचे शिक्षण देणारे शहाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, ज्या राजाच्या कार्यकर्तृत्वाला, न्यायनीतीला, पराक्रमाला जगाच्या पाठीवर तोड नाही असे छत्रपती शिवाजी महाराज, उभ्या आयुष्यात एकही लढाई न हरण्याचा इतिहास असणारे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, आईसाहेब अहिल्यादेवी होळकर, नरवीर राजे उमाजी नाईक, विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, तसेच तुमच्या आमच्यासाठी जीवनभर खस्ता खाल्लेल्या, वेळ प्रसंगी जीवाचं बलिदान दिलेल्या सर्वच महामानवांना आणि महामातांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आज गुणवंत आणि यशवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले विचारपटावर आपण सर्वजणच आणि यशस्वी विद्यार्थी मयूरदादा गाडगे, श्रीकांत लवटे दादा, ऋतुराज पवार दादा, सौरभ पवार दादा आणि महाराष्ट्र केसरी पैलवान अमोल लवटे दादा, आपल्या सर्वांचं सर्वप्रथम या ठिकाणी मी खूप खूप स्वागत करतो आणि यशस्वी विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आता सत्काराचा आणि स्वागताचा मिरवणुकीचा कार्यक्रम सकाळपासून चालू आहे. वेळ तसा आता फार घेण्यासारखी वेळ राहिली नाही, मात्र तरीही आपल्या समीरदादांना सांगितल्याप्रमाणे समोर आणि इथं बसण्याचा अगदी 2-3 मीटरचा हा प्रवास आहे. मात्र हा प्रवास पूर्ण करत असताना दादाने सांगितलं त्याप्रमाणे एकडे स्टेजवर झोपत होते आणि रात्री 12 वाजता उठून 1 वाजता रनिंगला झोपी व्हायची. त्यांचं वजन जास्त होतं असं त्यांचं म्हणणं होतं, मात्र त्यांनी दहिवडी गोंदावलं, दहिवडी मलवडी, दहिवडी महिमानगड, दहिवडी रानन, राननच्या फाट्यावर आम्ही रात्री 3 वाजता असायचो. म्हणजे इथनं 1च्या दरम्यान निघावं लागायचं. कष्ट केलं तर अशक्य काहीच नाही. आणि एक ही कष्टात वर आली कंपनी आहे, खालून इथं आणि कष्टातून जावं लागेल. दादा, आपल्या अकॅडमीचा इतिहास आहे, आजपर्यंत एक बी पोरगा वैशाला भरती झालेला नाही. एक सिंगल पोरगा चांगली चांगली पोरं कष्टात आणि मेहनतीनं भरती झालेली आहे. आता भरतीच तर अनेक ठिकाणी दलालांचा सुळसुळाट आहे. गड्याच्या अकॅडमीत 35 पोरं आहेत ती, कुणाकडे 70 आहेत ती, आणि म्हणतो आमची 125 भरती झाली.
आता अशा दलालांना काय सांगायचं? मी एवढं सांगेन की मेहनत करा, मेहनतीनेच आपल्याला जिंकायचं. आपल्या आई बापाचा जास्तीचा अकॅडमी फी तुम्हाला भरायला लागते, त्याच्याशिवाय जास्तीचा एकही रुपया आपल्याला खर्च करायचा नाही. कामाच्या किमतीवर आपल्याला भरती व्हायचं, मेहनतीच्या किमतीवर भरती व्हायचं, कष्टाच्या किमतीवरच भरती व्हायचं. एकही रुपया कोणाला देऊन या ठिकाणी भरती केलं जात नाही आणि आपण करत नाही, पण होऊ देणार नाही. आणि आता पुन्हा एकदा भरतीचा खूप मोठा सीझन येतोय, मी बघतोच कसं काय करतात ते घरी. आडवा सापच आहे इथं. कष्टातनं गरिबाची लेकरं घडली पाहिजेत, भरती झाली पाहिजेत, त्याच्यासाठीच आपण हा अट्टाहास मांडलेला आहे. अगदी या ठिकाणी सत्काराचा पहिला कार्यक्रम झाला होता, त्यावेळेसच मी सांगितलं होतं, जेवढ्या या बिल्डिंगला विटा लावल्या तेवढे गडी भरती केल्याशिवाय मरणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, आपला मला बऱ्याच जणांनी 6 महिने वर्ष पूर्ण झालंय, असा अजून एकही महिना गेला नाही जिथं सत्कार झाला नाही. या तुमच्या खाली ज्या इथे तुम्ही बसलाय या विट्यात लय मोठे मोठे गॅप होतं, हे गॅप गुलालानं भरण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो, ही परंपरा या ठिकाणी सुटणार नाही. आता ऋतुराज दादा इथं बसलेला आहे, अतिशय सामान्य पोरगा होता, म्हणजे ऋतुराज दादाच की हा आनंद आणि कार्तिक तिघांची जोडी होती. मला एक दिसला का दोघं आठवायचं. आता ऋतुराज सांगितलं म्हणून दोघांचं काम झालंय, आनंदला आम्ही ठेवत नाही. ठीक आहे आनंद, तुला शुभेच्छा आहेत. पुन्हा एकदा यशवंत गुणवंत विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि तुम्हालाही येणाऱ्या भरतीत चांगलं उज्ज्वल यश मिळवण्यासाठी शुभेच्छा. खास करके पुणे आरोची तयारीच्या हिशोबानं काय आपले कुंभार सर तुम्हाला सध्या एक तास घेत आहेत, चांगली तयारी करा, तुम्हाला शुभेच्छा. आणि माझे मित्र धीरज सर, आपल्या कुठल्याही कार्यक्रमाची बातमी न चुकवता त्यांच्या चॅनलवर असते, म्हणून धीरज भोसले पत्रकार, माझा तो नावाजलेले पत्रकार आहेत आणि खास करके स्वराज त्यांचं जास्तीचं प्रेम आहे, त्या प्रेमाला सलाम आहे आणि त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. इथं आल्याबद्दल आभार आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.